नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
संत श्री सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. डोंबिवलीत जग्गूभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीव्या जयंती निमित्ताने डोंबिवलीमध्ये जग्गूभाऊ चव्हाण यांच्या नियोजनाखाली मिरवणूक काढण्यात आले. मिरवणुकीत डीजे बँड, संत श्री सेवालाल महाराज यांचा चित्ररथ, झेंडे यांचा समावेश होता. मिरवणूक नाचत गाजत पिसवली नेताजी नगर येथून निघाली. देशमुख होम, टाटा पॉवर करत गोलवली पांडुरंगवाडी मंदिरामध्ये ह्याची सांगता झाली. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीमध्ये बंजारा समाजाचे सर्व स्त्री पुरुष सहभागी झाले होते. राष्ट्रीय परिवर्तन पक्षाकडून जागोजागी पाण्याची व बिस्किटाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे, नाना गायसमुद्रे, शांताराम भिवसाने, राजेश गरासे, दीपक निकाळजे, रतिलाल झालसे, युवराज नागमल, चंद्रकांत सोनवणे उपस्थित होते. राजन दुबे यांनी देखील कार्यक्रमाला भेट दिली.
सेवालाल मंदिर महाराज यांची आज या नेताजी नगरहून तशीच देशमुख कॉम्प्लेक्समध्ये, तशीच पांडुरंगवाडीपासून, तशी ज्या ठिकाणी आता पांडुरंगवाडीमध्ये रॅली आलेली आहे. सेवालाल महाराजांची जयंती एकदम उत्साहामध्ये आणि चांगल्या धूमधडाक्यामध्ये रा आमचे जी नियोजक आहेत की जग्गू चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली आज निघालेली आहे आणि सर्व बंजारा समाज आमचा या ठिकाणी इंदिरानगर असो, गांधीनगर असो, मल्हारनगर असो, नेताजीनगर असो, देशमुख कॉम्प्लेक्स असो, समतानगर असो, सर्व एरियातले लोक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा प्रकारे बघा सर्वांच्या चेहऱ्यावर कसा उत्सव आज दिसतोय आणि अशा प्रकारे या ठिकाणी सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्सवामध्ये साजरी केलेली आहे आणि आज ह्या ठिकाणी सर्वांच्या मनामध्ये आनंद आहे आणि अशा प्रकारे सतत ही अशी ह्याच्यापेक्षाही रॅली पुढच्या वर्षी आणखीन चांगली निघाल. थोडेच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महाराज की जय! महाराज।
आज आमच्या समाजाचा सेवालाल महाराज म्हणजे खूप मोठा आहे. आमचा आमच्यासाठी सेवालाल महाराज म्हणजे त्याचं त्याच्यापेक्षा मोठा कोणीच देव नाही. तर आज सेवालाल महाराजांची जयंती आम्ही मोठ्या प्रमाणे काढले काढण्यात आले. नेताजी नगरवरनं सुरुवात केली, देशमुख होम, टाटा पॉवर सर्कल आणि गोलोली पांडुरंगवाडी. आणि इथं पांडुरंगवाडी आम्हाला आमचं सेवालाल महाराजाचं मंदिर आहे. इथं भंडारा वगैरे सर्व इथं ठेवण्यात आला आहे.
नाही, सेवालाल मंदिर महाराजांच्या नावाचे नाव.
सेवालाल महाराजाचे मंदिर आहे. हा, तर सारा जणांच्या नावाने आम्ही ठेवलेलं आहे. पर्सनल याच्यात काही नाही, कुठलाही पॉलिटिकल नाही, काही नाही. बस आमचा समाज आहे, आम्ही समाजाच्या हिशोबाने आम्ही काम करतोय.
या रॅलीमध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार लोकांच्या वरती महिला त्याच्या ते- तेवढ्याच आहेत आणि त्याच्यापेक्षा मुलं आहेत आणि ज्येष्ठ नागरिक देखील आहे. याच्यामध्ये सर्व समाजाचे पाच ते सहा हजार लोकसंख्या आहे याच्यामध्ये.
बरं, याच्यासाठी सहकार्य कोणाकोणाचं लाभलं तुम्हाला?
सहकार्य आम्हाला सर्व लोकांचं लाभलेलं आहे. सर्व लोक आमच्या सोबत आहे आणि सर्व लोकांच्या सोबत आम्ही आहेत, आमच्या सोबत ती आहे. अशा प्रकारची ही रॅली आहे. मी.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.